अखेर सिद्ध झालं, सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचा मास्टरमाइंड walmik karadच आहे. गेल्या अनेक दिवसापासून राज्यातील बरीचशी लोक सरपंच हत्येचा मास्टरमाइंड walmik karadला समजत होते आणि ते आरोप आता पूर्णपणे सिद्ध झाल्याचं दिसून येतंय. दोन दिवसाअगोदरच देशमुख हत्येप्रकरणी चौदाशे पानाची चार्जशीट दाखल करण्यात आली आणि त्याप्रमाणे ती कोर्टामध्ये सादरही झाली. त्यामधून हे सिद्ध होतंय, मस्साजोग गावातील पवनचक्की प्रकल्प औदा एनर्जी प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीला खंडणी मागितली आणि त्यामधूनच सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाली. सी I डीने सादर केलेल्या चार्जशीटमध्ये नेमकं काय लिहिलंय आणि कशा प्रकारे walmik karadच या घटनेचा मास्टरमाइंड ठरला. आरोपपत्रामध्ये एक नंबर आरोपीचा उल्लेख केला गेला, तो म्हणजे walmik karadच. खंडणी, ॲट्रॉसिटी आणि सरपंचांची हत्या हे तिन्ही प्रकरण एकत्रित करण्यात आले आणि हे तिन्ही प्रकरण एकाच कारणातून घडल्याचं स्पष्ट झालंय. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचा कट कुठे रचला, कशा प्रकारे प्लॅनिंग करण्यात आला, या सर्व गोष्टीचे पुरावे सी I डीच्या हाती लागलेत. आरोपपत्रामध्ये सविस्तर गुन्हेगाराची नोंद करण्यात आली. त्यामध्ये एक नंबर आरोपीला walmik karadला ठेवण्यात आलं, दोन नंबर आरोपी vishnu chate, तीन नंबर आरोपी sudarshan ghule, चार नंबर प्रतीक घुले, पाच नंबर जयराम चाटे, सहा नंबर सुधीर सांगळे, सात नंबर मस्साजोग गावामधीलच सिद्धार्थ सोनवणे आणि आठवा आरोपी म्हणजे जो अजूनही फरार आहे, कृष्णा आंधळे. अशा पद्धतीच्या क्रमांकाने आरोपीची यादी आरोपपत्रामध्ये दाखल करण्यात आली. अतिशय निर्घृणपणे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाली होती. walmik karadने संतोष देशमुखच्या हत्येचा कशा प्रकारे कट रचला, चला पाहू. नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी संतोष देशमुख यांची हत्या झाली होती. यानंतर मात्र राज्यातून विविध ठिकाणी सरपंच संतोष देशमुख यांच्या न्यायासाठी मोर्चे काढण्यात आले. त्यानंतर हे सर्व प्रकरण सी I D आणि एस आय टी पथकाकडे सोपवण्यात आलं. सरपंचाच्या हत्येची चार्जशीट दाखल करण्यासाठी एकशे ऐंशी दिवस देण्यात आले होते. सी I D आणि एस आय टी पथकाने चार्जशीट अवघ्या ऐंशी दिवसामध्येच कंप्लीट केली आणि त्या आरोपपत्रामधून म्हणजे चार्जशीटमधून अतिशय धक्कादायक खुलासे समोर आले. हे प्रकरण झाल्यानंतर walmik karadला फक्त खंडणी प्रकरणामध्ये आरोपी ठरवण्यात आलं होतं, पण याच कंपनीच्या खंडणी प्रकरणामधून सरपंच संतोष देशमुखांची हत्या झाली होती असं देशमुख कुटुंबाचं म्हणणं होतं. त्यावेळेस walmik karadच्या समर्थकांनी या गोष्टीचा विरोध केला. walmik karadचा खंडणी प्रकरणामध्ये कोणताही संबंध नाही. पण आता जे चार्जशीट दाखल करण्यात आलं त्यामध्ये walmik karadच या घटनेचा मास्टर माइंड आहे हे सिद्ध झालं. या घटनेमधील सर्वात मोठा पुरावा म्हणजे हा सीसीटीव्ही फुटेज. या सीसीटीव्ही फुटेजमध्ये walmik karad, vishnu chate, sudarshan ghule, Pratik Ghule तसंच पी एस आय राजेश पाटील यांनी एकाच ठिकाणी बैठक केली होती. त्यानंतर vishnu chateच्या मोबाईलवरून औदा एनर्जी प्रायव्हेट लिमिटेड कंपनीला खंडणी मागितली होती आणि ती walmik karadनीच मागितली होती हे सी I डीने ते चार्जशीटमध्ये लिहिलं आहे. यानंतर जेव्हा सहा डिसेंबरला sudarshan ghule आणि त्याचे काही कार्यकर्ता मस्साजोग गावातील पवनचक्कीच्या ऑफिसमध्ये गेले होते, त्यावेळेस त्या ठिकाणी sudarshan ghule आणि गावातील सरपंच संतोष देशमुख यांच्यामध्ये वाद झाला होता आणि त्या घटनेचा व्हिडिओ देखील viral झाला होता. पण यानंतर sudarshan ghuleने walmik karadला फोन केला होता, आपल्या प्रकरणामध्ये संतोष देशमुख आडवा येत आहे आणि त्यावरती walmik karadने सांगितलं होतं, आपल्या प्रकरणामध्ये जर संतोष देशमुख आडवा आला तर त्याचा कार्यक्रम करावा लागेल, हे देखील त्या चार्जशीटमध्ये लिहिण्यात आलं आहे. पोलिसांनी जे काही आरोपपत्र, जे काही चार्जशीट दाखल केलं त्यामध्ये जो मुख्य आरोपी त्याला पहिल्या नंबरवरती ठेवण्यात आलंय. म्हणजे अखेर Walmik Karadच सरपंच संतोष देशमुख हत्येचा मास्टरमाइंड आहे हे सिद्ध झालं. पण या चार्जशीटमध्ये दोन गोष्टी नमूद केलेल्या नाहीत. पहिली गोष्ट म्हणजे कोर्टाने सांगितलं होतं तेव्हा सरपंचाच्या हत्येचं प्रकरण घडलं होतं तेव्हा कोणत्या तरी मोठ्या नेत्याला फोन केला गेला होता. मग तो फोन कोणत्या नेत्याला केला याबाबत कोणतंही स्पष्टीकरण चार्जशीटमध्ये लिहिलेलं नाही. त्याशिवाय सरपंचाच्या हत्येला सपोर्ट करणारे दोन पोलीस अधिकारी त्यांचा देखील या घटनेमध्ये उल्लेख केलेला नाही. पहिला पोलीस अधिकारी म्हणजे पी आय प्रशांत महाजन आणि दुसरा पी एस आय अधिकारी राजेश पाटील. आता चार पाच दिवसा अगोदरच देशमुख कुटुंबांनी मागणी केली होती, सरपंचाच्या हत्येप्रकरणी आरोपीला ज्या पोलीस अधिकाऱ्यांनी मदत केली त्यांना सह आरोपी करा. पी आय प्रशांत महाजन आणि पी एस आय राजेश पाटील यांना पूर्णपणे वाचवलं जात आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे P S I Rajesh Patil हा Walmik Karad, sudarshan ghule, vishnu chate यांच्याबरोबर बैठकीमध्ये दिसला होता. त्याशिवाय तो धनंजय देशमुख यांना एका हॉटेलमध्ये sudarshan ghuleबरोबर देखील दिसला होता. म्हणजेच की बाकीच्या ज्या आरोपींचा सरपंचाच्या हत्येप्रकरणीमध्ये हात आहे तेवढाच हात या राजेश पाटीलचा देखील आहे. पण पोलिसांनी त्याला का वाचवले हे अजूनही समजत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे पी आय प्रशांत महाजन या पोलीस अधिकाऱ्याने तर सरपंचाच्या हत्येला भलतंच वळण देण्याचा प्रयत्न केला होता. ज्या दिवशी संतोष देशमुख यांची हत्या झाली होती तेव्हा देशमुख कुटुंबातील लोक आणि गावकरी लोक हे केज पोलीस स्टेशनमध्ये आले होते. ते तात्काळ संतोष देशमुखचा शोध घेण्यासाठी विनंती केली होती, परंतु पी आय प्रशांत महाजन यांनी टाळाटाळ केली. याशिवाय त्यांनी गावकऱ्यांना वेगळ्याच दिशेला शोधण्यासाठी पाठवलं आणि स्वतः मात्र ज्या ठिकाणी संतोष देशमुख यांना टाकलं होतं त्या ठिकाणी पोहोचले. एवढंच नाही तर पोलिसांच्या व्हॅनमध्ये टाकल्यानंतर संतोष देशमुखला त्याच्या हॉस्पिटलकडे घेऊन जाण्याऐवजी कळंबच्या दिशेने घेऊन चालले होते. मस्साजोग गावातील लोक देखील पोलिसांचा पाठलाग करत होते, त्यामुळे पी आय प्रशांत महाजनचा हा डाव फसला होता. सांगण्यात येते केजमध्ये यांनी एक बाई अगोदरच तयार केली होती, म्हणजे जेणेकरून सरपंचाला त्या ठिकाणी टाकलं जाईल आणि नंतर या घटनेला वेगळं वळण दिलं जाईल. ग्रामस्थ पोलिसांचा पाठलाग करत असल्यामुळे पोलिसांचा हा डाव फसला. त्याचाच मुख्य मास्टरमाइंड हा पी आय प्रशांत महाजन होता. पण गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं कौतुक केलं पाहिजे. आजही तो पी आय प्रशांत महाजन ड्युटीवरती कार्यरत आहे. म्हणजेच की देशमुख कुटुंबाची एक मागणी अजूनही पूर्ण झालेली नाही. त्यामध्ये पी आय प्रशांत महाजन आणि पी एस आय राजेश पाटील यांना सह आरोपी करण्याची ही मागणी. आणि सरपंचाच्या हत्येच्या दिवशी ज्या बड्या नेत्याला फोन केला गेला होता तो बडा नेता कोण होता या प्रश्नाचं उत्तर अजूनही चार्जशीटमध्ये लिहिलेलं नाही.